कृष्णा व्हॅली चेंबरचे आरोग्यमंत्री माननीय तानाजी सावंत व पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांना दिले निवेदन. कामगारांच्या आरोग्य तपासणी राज्य कामगार विमा योजनेकडून व्हावा याबाबत राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना निवेदन दिल्याची माहिती कृष्णा व्हॅली चेंबरचे अध्यक्ष सतीश मालू यांनी दिली. मालू म्हणाले, जे उद्योजक फॅक्टरी ॲक्टमध्ये समावेश आहेत त्यांना आपल्या सर्व कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी वर्षातून दोन वेळा करून घेणे नियमाने सक्तीचे केले आहे. हा नियम स्तुत्यच आहे. कित्येकदा नाईलाजाने काही उद्योजकांना खाजगी डॉक्टराकडून तपासणी करून तो अहवाल संबंधित आरोग्य विभागास द्यावा लागतो. याचा खर्च प्रत्येक कर्मचाऱ्यामागे अंदाजे पाचशे ते सहाशे रुपये येतो. हा खर्च उद्योजकांना परवडत नाही. याबाबत उद्योजकांच्या अनेक तक्रारी चेंबरकडे आलेल्या आहेत. औद्योगिक वसाहतीमधील उद्योजक हे आपल्या कर्मचाऱ्यांना ई एस आयचा हप्ता नियमित भरत असताना या हप्त्याचा सर्वात मोठा हिस्सा उद्योजक भरणा करत असतो. त्यामुळे ई एस आयकडून कामगारांची वर्षातून दोन वेळा तपासणी व्हावी अशी मागणी कृष्णा व्हॅली चेंबरचे अध्यक्ष सतीश मालू यांनी केले असून त्यांनी राज्याचे आरोग्यमंत्री व पालकमंत्र्यांना निवेदन दिले आहे. Subhash Patil, T V one Marathi news, Sangli.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.